सू जावाय तेव्हा तेव्हा पाठीमागे एका एक एकाला एक आली ती बघा.
पुढं घालूनच आणला मला.
पुढं घालून आणला.
सासून.
चला की तुम्हाला शेंगा लय आवडते त्या म्हणून आणलं या.
कशा शेवग्याच्या?
हा.
हात घ्यायच्या.
हातग्याच्या शेंगा ह्याच्या परत गवा काय ती शेवग्याच्या.
हा. आणलंय माळव. आता वांगे टाकले छाटून होय असले पिवळे वांगे भरीत आला.
आणि लसूण निघलं काय तुमचा?
निघला आमचा लसूण संपला.
संपला की.
संपला.
लसूणच कुठं गायब झाला त्यातला?
अरे देवा.
बघा तिथं आहे तिथं.
वाळव्यानं खाल्ला.
हा.
तिथं आहे बघा लसूण.
चांगला आहे.
चांगला आहे लसूण म्हणली.
चांगला आहे म्हणलं की वा.
तिथं आहे लसूण.
बर चला.
काल आणलेला मेला आणलेला बी लावू आता कुठंतरी.
काय?
ते दोडका आणि
एवढं पुढचं काढ गं.
हा थांबा थांबा फुलं काढतो.
योगिता फुलं काढायला लागली हो का आहे का?
हातग्याची फुलं काढतो.
गवारी पण आहे बघा.
हात घ्यायची पुढं. हा
हा.
गवारी.
गवारी तेव्हा का वांगी पण आहे ती तेव्हा.
गवार नको बाप. पिवळी वांगी घे भरताला.
हा.
पिवळी असते ती काय वांगी?
भरताला. हा. एवढं काय कोंबडं गावलं अजून आहे तर वाटतं इथं.
कुठलं बाहेर
तो कसली वरडते ती बाया लेकर.
फिरते ते. इकडं आणलं.
अगं आम्ही काढायला लागलोय ग शेवग्या शेंगा ही.
काय का फुलं काढायला
किती काढ.
फुलं आहे ती वांगी आहे ती.
ए हातग्याची फुलं करा की.
बघा इथं एक वांग आहे बघा कुठं तर बारकं.
कोकिता
आई आम्ही घेतलं.
इथं एक आहे आणि इथं एक आहे.
वांगी
बघा इथं दोन आहे ते.
नाही नाही.
सासूला बांधून मी घेतलं हे.
घ्या तोडा मग तोडा चला
बघा इथं एक आहे.
भाजी नाही सासू.
चला.
ए तू घेऊ नको फुलं, मला भाजी करायची खायला.
तुला भाजी करायची म्हणजे तू काय भांडायला लागली काय मला?
खा हात घ्यायचे फुलाचे. भांडा लागली का म्हणजे तसलं काय
हो इकडे इकडे इकडे.
हा टक टक अजून एक हाय कोक योगिता.
सांगाय ना. ए योगिता, योगिता
माझं काय म्हणणं नाही, कोणाला आवडेल ते काय काय पण घेऊन जा.
तुला कळलं नाही बाई आम्ही असतो टिकवायचं.
ती काय सांगू नको, ती मला काय सांगा ना, मला हात घ्यायची
हा
बघा चार वांगी निघले ते दोन तुम्ही खावा दोन तुम्ही खावा, पण भांडू काय नका.
भाजी. शिळ्या बड्डेच्या शुभेच्छा. आता काय खरं नाही.
Thank you thank you.
शिळा बड्डे अजून कसला असतो या?
काल झालेला.
काल झालेला वे.
हो.
मला दिसलेली फुलं आहे ती, ही मी अगोदर दाखवली ती.
चिव घे ग. ए चिव
थांब 2 मिनिटं.
बोलायचं नाही मॅडम
बघा तिथं मोठं ताई.
तो खित तर राहते खित अजून आहे ती.
फुलं मोठे
तो त्या बुडात हाय ओखिता हाय ओखिता हाय.
हा मामी.
बिना औषधाची वांगी आहे ती.
शिवानी घरी जाऊन एक वाटी आणजा जा मोठे वांगे घ्यायला जा.
चला अगं वडकी अंगात काय तुझ्या अवसान आहे का नाही?
असं उलट वडायचं. हा तिकडं.
वडच ना बघा चिवला वांगच तुट ना.
अहो काटा टोचायला लागली, थांबा.
हा हो.
अहो मला
कुठं आहे अजून मोठं? तिथं तिथं.
तो को घ्या बुडक्यात हाय ओखो किती. चला येऊ घेत आम्ही चाललोय म्हणून वांगी कुठं काय माळव बिळव द्या लागली आहे बघून आम्हाला. अगं अगं निबार झाले काय की मग.
बर नाही त्याच्यात चेंबलं होतं ते बुडात.
हा
ती ती नका काढू, ती मोठं झालं त्याच्या वरी आहे बघा.
चिव चांगला आहे का ती? हा वांगी चांगलीच गावली की
नाही म्हणता म्हणता
मग एका भाजीची झाली की. बरं तू असं धर थांब मी ह्याच्यात ठेवते. असं धर ह्याच्यात घाला आता असं. हा वटी भरली वागा वांग्या आमची. अंजीर लागले, अंजीर खाल्लं का नाही अजून?
नाही पिकू तर द्या की त्याला.
पेरू बिरू.
अहो लय पेरू लागले तर चला.
होय.
कसं आहे ते?
चला. हा.
बारका आहे ते.
खायला नाही तर हे काय हे?
ती वय काय म्हणते ती? काय काटी काटे रिन्नी का काय तर हाय.
मला लय आवडते ते.
काय?
शेवग्या शेंगा आणल्या.
खायचं उलट चांगले शेंगा, कशाला डोळ्याला का कशाला चांगले आहे ते शेंगा. नाही, खरंच चांगले आहे त्या. हा, काय तर
शेंगाची फक्त मला आमटी आवडते.
आता तू गप बस, बोलू नको आता.
कॅल्शियम काय तर भेटतंय त्यातनं ग.
मग तुला बी लय आवडत नाही का मग आमटी आवडते ते.
मला आमटी आवडते.
तुम्हाला बी
वासाचा मोगरा.
मला फक्त आमटी आमटी द्या.
हा, भारी आहे. तिकडं लय भारी आली ती फुलं.
आले ते इकडे पेरू आहे.
भारी वास येतोय तर.
तुला माहिती आहे का शेंगा घ्यायच्या?
मला शेवग्या शेंगाची आमटी आवडते.
पेरू बघितलं का?
आवडते आमटी हा
हो, पेरू.
हो का, लय आहे तर.
बघ.
वाव, का खूप भारी लागल ते पेरू.
लय
लय लागले
हा, पेरू पण
लागले ती.
फळ लय लागले याला.
हा, कच्चा आहे.
फळ लागलंय पण कच्चा आहे.
सगळ्या फळात पेरूलाच फळ लागले.
हा, आणि खायला बी गोड आहे.
हा,
हो का, तुमच्या आवडीची मेथी अशी तुम्हाला खाण्यासाठी दिली ती अशी
हो, चवळी लावली या.
चवळी लावले.
झाली. तुम्ही म्हणता का आवडून टाकलं.
तुम्ही वाटोळ केलं.
मग काय केलं? शेंगा आमची एक वाया गेली की तिकडं. हा.
तिथे खाई चांगले.
त्याचा रस करून खायचा.
काय नाही तसलं.
हा, <laughs>
ज्यूस ज्यूस हो का?
नीट धर वाटत.
आम्हाला असल्या कवळ्या शेंगा खाऊ वाटत होत्या म्हणून मी निबार घेतले ते.
मी बाहेर घेतल्या बे कवळे आणा त्यांना ज्यूस करून.
ए, ते आणा कवळी व.
तगा तिथं निब्बर होती की तगा.
बस झाले आता, बस.
तगा.
हो.
आव!
<laughs>
तिथं होती की निब्बर तगा.
पुढे ते होय.
त्याच्याबरोबर दुसरे निघते अजून.
अगं त्या संग निघतंय दुसरं.
नाही, गपचूप गपचूप, नीट नीट.
<laughs>
उभं राहायला बी नीट येईना.
हा, व्यवस्थित.
आवा वा वा वा, पडलं पडलं पडलं.
हो, निघलं बा. हे घ्या.
मामाला तर लय आवडत होत्या.
शेंगा.
हा, शेवगा शेंगा.
हा, शेवग्या शेंग एक नंबर. आम्हाला आवडत
शेवग्याच्या पालाचं सुद्धा कालवण करायचं.
आणि लागतं चांगलं ती कवळे कवळे पानं.
चालून खायला. अरबी गरबी खावा.
पोळ्या आणि येळवण्याची आमटी. अहो काय येळवण्याची काय?
आमटी.
हा, येळवण्याची आमटी.
हे आमटी.
माहिती की अहो, कशी फुलं वर. अगं नको की तोडू.
आता टमाटी
टमाटे टमाटे आलेले आहेत.
छान असं केलंय माळव माळव. आता ते बा हे टाकल्यापासून चांगला ना.
चालले त्या.
जाऊ दे पाखरांना तर नको आहे.
पाखराला खाल्लं पाहिजे पाखरांनी बी.
पाखरांनी खाल्लं पाहिजे.
तर चला मग आता
ते करा
टोमॅटो आले,
हा, ह्यांची गडबड
आता.
टोमॅटो लाल लाल टोमॅटो झाले मस्त.
चालू झाली उन्हाची, पाट्यात जायचं.
टमाटे खा, टमाटे.
कच्च्या टमाटे चटणी करा.
हा, करा आणि खावा.
खावा खावा.
हा, खरंच करा. कर की त्यात तीळ ही टाकायचं थोडस.
होय.
हा,
आणि हो इकडे फणसा जाळो फणसाला.
फणसाच आहे होय.
पिकुलेलं टोमॅटो.
बदाम आहे की वा. मी पण फणस म्हणायला लागली होती.
तोडू नको, खाऊ नको तू, अर्ध खाते वाटव.
निमन अर्धच केलं या.
त्याला बी हलगी फुलाची रोखते ते.
तेच मी पाहिले आता. पाहिलं नाही तुला तर पाहून आणतो.
आता ह्या कडेला लाव कुठं तरी आय. ह्या कडेला कुठं तर लाव दोडका आणि ती कारलं.
अगदा
आणि कारली दिली ती परतच्या वेळेस येस तर कारली आणि दोडकं त्याला हे आणून ठेवा
लावून ठेवा,
काय हा
कारल्याला.
चिटकून ठेवा, चिटकून आणून
हो, जमलंय तुम्हाला.
चिटकून ठेवा
चिटकून ठेवा आणून.
आम्ही आणून ठेवा म्हण कारली दोडकं.
बाजारात ना आणा आणि लावा त्याला.
आणि चिटकून ठेवा.
हा,
मिरच्या पण आल्या त्या.
नका बाबा, मिरच्या नाही ते आपल्याला जमत.
मिरची नको बाबा, मिरची काय खात नाही. बेमुग
असं ही व्हायला लागले कशानं
मिरची काय खात नाही.
बेमुग पुढल्या
काय घे.
काय
आठवड्यात येईल आपलं काय पुढल्या आठवड्यात.
हा, म्हणजे फुलं बी गळा लागली आणि एक शिवडीच गेली मिरची झाड.
तुम्हाला मिरच्या दार्जिन नाही का काय?
गाजर आहे का ते?
बघ की आता. नाही, पहिले चांगली दाट आली तर पहिले चांगली होती आणि ही बाजू एक शिवडीच गेली.
होय,
ती गाजर आहे का?
हम्म.
तिखटच लागली खायला बघ.
आणि मिरची पण अशी.
ती वय गाजर आहे, गाजर त्याला फुलं आले ती या.
म्हणजे
आता ती काढायचं आणि सोडून ठेवायचं.
परत ती बी काढायचं आणि रवायचं, मग त्याला गाजर येते.
त्याला गाजर नाही आता खाली.
ती बुडाच आहे.
काय करायला लागलाय वा?
अक्षय इथं मुक्कामला होता काय अक्षय?
चवळी शेंगा.
हा नाही, मुक्कामला होता का अक्षय? मग आता आला का?
तर चला, असं माळव बघा लावलंय आईनं. आता तिला थोडंसं दोडकं आणि कारला आणून दिले. पुढच्या वेळेस ते आणून ठेवते, म्हणजे न्यायला परत होतं या.
बाजारात आणून ठेवते का नाही?
आता कांद्याचं पण बी आले ते मध्ये.
योगितानं पण लावलंय.
हा.
कांद्याचं आता तो त्यांचे मी
योगितानं पण लावलंय. <laughs> योगितानं पण लावलंय.
कसं कुणीकड तिला बी पुरायचं कुठं कळत होतं का?
मग कुठं पुरायचं मंचावर?
हा.
जमिनीत.
जमिनीत पुरायचं.
जमिनीत पुरायचं.
कुठं दाखवत होती? तिथं खडा खांदायची, तिथं पुरायची.
म्हणजे तुझं म्हणणं आहे काय? तुझं म्हणणं आहे काय, आईनच केलं फक्त, भाऊजींनी नाही केलं असं तुला म्हणायचंय का?
हा. तसं म्हणायचं नाही, पण तिला येतच नाही काय तर.
मग तू काय म्हणली आता? तू काय म्हणली आता?
ती सिटीतले आहे, सिटीतले आहे, मुंबईचे आहे.
माझ्या आईनं केलंय.
ती सिटीतली आहे.
मुंबईवाले
तो गार आला तिकडे,
मी
किनारे.
गार आलं, बाटल्या घेऊन आला गार थंड.
माझ्या आईनं म्हणलंच नाही.
हा, थम्सअप आलं, चला.
अगं ए योगिता, ही काय बरोबर नाही, आपल्याला पटलं नाही आपल्याला.
हा.
आपण मिरच्या चारू त्यांना.
हो, गार आलं, गार आलं, प्यायला गार आलं.
<laughs> तिकडे शाळा आहे बघा शिवानीची, तिकडे काय पोरं बसली ती या.
नाही ती नाही ती तसलं काय.
गार आणले, स्प्राईट आणली या. ए चला जेवण करूया, चला आता.
चला चला चला, चला. उरका. झालं आता.
काय जर चुकलं उगाच काय साध मग पांडू मामा होऊन बघा तुम्ही, दुसरं
हा.
हा.
मग बाचा कोणाचा आहे?
काय नाही.
मा भांडू मामाचा जायचंय की.
हा, सारखं उठलं सुटलं गावात जाते तर या.
हा, बाचा कोणाचा आहे? कुठल्याही गावात.
हा, तसंच होतं मामाला बी सवय.
मग तसंच मामासारखीच मला पण सवय लागली.
हा.
चला गडबड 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 करते त्या.
गडबड, चला चला.
आणि ठेवली दाढी बिडी तशीच ठेवली पप्पासारखीच.
हा, कसं दिसते.
हा, दाढी ठेवली जरा.
आमच्या पशी काय.
तर चला आता जेवण करूया आपण आणि निघूया.
निघूया.
नवरा काय दम निघ ना,
कोणाच्या आधी
बदामाचं झाड बघितलं का?
पाय काय टेकना. होय, फणसा झाडानं सांगितले मला.
सांगितले, फणसा झाड आहे तिला.
बदाम झाड आहे ती.
चला, तू येत नाही काय ग?
मी नाही, मी इथं थांबणार आहे आता.
तिथे थांबणार आहे.
हा.
एवढाच जवळ निघालं वाटीभर.
मी एवढं तिथंच राहणार आहे.
दरवाजा उघडा
होय ना,
राहा मग.
केला तर झोप.
वाटीभर निघालं जवळ.
होय, दरवाजा उघडून
राह इथं, झोप मग.
तिथं लावलेलं.
झोपत्यात पात्र.
इथं झोपते काय?
हा, पत्र्यात झोपते.
चालतंय, झोप मग.
तिचा मुक्काम आहे आज इथं.
चल
माझा मुक्काम आहे आज.
मुक्काम आज नाही.
आम्ही जातो मग. हा, Tata, bye bye.
हा, Bye bye.